नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुमच्या आमच्या अनेकांच्या बहुतेकांच्या साऱ्यांच्या घरात जे घडतं ते उदाहरण मी तुम्हाला देतो आहे. म्हणजे पहिलं मूल जन्माला येतं, ते आल्यानंतर त्याचं कोड कौतुक केलं जातं, त्याचे लाड केल्या जातात, घरातले सारे त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करतात आणि त्या मुलाला ते लाड सुखावून जात असतात, त्या मुलाला ते छान वाटत असतं. मूल हळूहळू वाढतं, 3-4 वर्षाचं झाल्यानंतर दुसरं मूल जन्माला येतं. दुसरं मूल जन्माला आल्यानंतर जे पहिलं अपत्य असते ते अस्वस्थ होतं. तो या लहान मुलाचं होणारं कोड कौतुक लाड स्वाभाविक आहे. नव्यानं जन्माला आलेल्या त्या बाळाचं मोठ्या मुलापेक्षा अधिक कोड कौतुक केलं जातं आणि मोठ्या मुलाकडे काहीसं दुर्लक्ष होतं. त्याच्या ते लक्षात येतं, तो अस्वस्थ होतो आणि मग त्या लहान मुलाला हिडीस फिडीस करायला लागतो. ते मोठं मूल अस्वस्थ होतं आणि मग आईवडिलांना समजावून सांगावं लागतं की तुम्ही दोघेही आम्हाला समसमान प्रिय आहात. पण तरीही ते जे मोठं मूल असतं, आईवडिलांचं दुर्लक्ष असेल किंवा लक्ष नसेल तेव्हा या लहान मुलाला कधीतरी त्रास देतो, मारतो, त्याला जेवढं शक्य असेल तेवढं छळत राहतो. एकनाथ शिंदे, अजित पवार या दोघांच्या बाबतीत नेमकं तेच घडलं. म्हणजे जोपर्यंत फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांची महायुती होती तोपर्यंत एकनाथ शिंदे खुश होते. म्हणजे मुख्यमंत्री झालो नाही, केल्या गेलं नाही याचं नक्कीच त्यांना दुःख होतं, राग होता, अस्वस्थता होती. पण काही दिवसानंतर त्यांच्या मनातला राग गेला, ती अस्वस्थता दूर झाली आणि ते पूर्वीसारखे वागायला लागले. पण पुन्हा नवीन संकट, नवीन बाळ जन्माला आलं. अजितदादा त्या महायुतीच्या घरात घुसले आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या अस्वस्थतेला पूर्वीचे दिवस आले. शिंदे अस्वस्थ आले, त्यांना राग आला. अजितदादांचे अधिक लाड होत आहेत त्यांना वाटायला लागलं. त्यात तथ्य देखील होतं. अजितदादांना नेमकी पकड कशी घ्यायची त्यात ते बेरकी आहेत, तज्ज्ञ आहेत.
त्यामुळे अजितदादांचं येणं, त्यांचं महायुतीमध्ये आपल्याच रांगेत सामील होणं, आपणही उपमुख्यमंत्री तेही उपमुख्यमंत्री, पण अजितदादांना अधिक अधिकार, त्याचा ते फायदा घेत आहेत, ही अस्वस्थता शिंदेंना चाटून गेली, लागून राहिली आणि त्यातूनच शिंदे अजितदादांचा राग करायला लागले. त्यामुळे ज्या दिवशी पार्थ पवार प्रकरण बाहेर आलं त्यानंतरचा लगेच जो व्हिडिओ मी केला तो पुन्हा एकदा बघा. मी त्यात थेट आरोप केले आहेत त्या दोन बाळांसारखे की अजितदादांचं हे प्रकरण बाहेर आणण्यामध्ये नक्कीच एकनाथ शिंदे यांचा कुठेतरी हात आहे. मी 8 दिवसापूर्वी जे बोललो, अजितदादांची त्या पुणे शहरावर, पुणे जिल्ह्यावर एवढी पकड असून त्यांना देखील हे सारं कळायला 8 दिवस लागले. आणि आता जे मी पूर्वी जे 8 दिवसांपूर्वी सांगितलं होतं तेच अजितदादांनी जाहीर आरोप केले आहेत. हेच अजित पवार आता एकनाथ शिंदेंवर थेट डायरेक्ट घसरले आहेत. त्या दोघांमध्ये वैमनस्य पेटलं आहे. अजितदादा काय म्हणतात ते ऐकून घ्या. पार्थच्या जमीन व्यवहाराची कागदपत्र आमच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यानंच लीक केली आहेत. मी कोणाला सोडणार नाही. महाबळेश्वरला 600 एकर जमीन कशी हडपली आहे, फॉरेस्टमध्ये अतिक्रमण कसं केलं गेलं आहे, दर 15 दिवसांनी कोण गावी जातं सर्व मला ठाऊक आहे. पार्थला काही झालं तर कोणाला सोडणार नाही. मित्रांनो, आपल्या या राज्यातला अगदी 10वी पास असलेला मुलगा देखील, ज्याला थोडंफार राजकारण कळतं, तो देखील हे सांगेल की अजितदादांनी थेट एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केले आहेत. एकनाथ शिंदेंना त्यांनी आता टार्गेट केलं आहे आणि एकनाथ शिंदेंचा मी बदला घेणार आहे, त्याचे पुरावे देखील त्यांनी मांडले आहेत, सांगितले आहेत, या ठिकाणी व्यक्त केले आहेत. आता अजितदादांनी हे पुरावे का व्यक्त केले आहेत? कारण पार्थ पवारांचं पहिलं प्रकरण बाहेर आलं, दुसरंही प्रकरण बाहेर आलं आणि अशी आणखी 3 प्रकरणं बाहेर येणार आहेत याचा सुगावा अजित पवारांना लागल्यामुळे आणखी नव्या भानगडींना आपल्याला तोंड द्यावं लागेल या भीतीपोटी, या दहशतीपोटी, या काळजीपोटी अजितदादांनी लगेचच सांगून टाकलं आहे की जर तुम्ही आमची प्रकरणं बाहेर काढलीत तर माझ्याकडे देखील तुमची प्रकरणं तयार आहेत. अर्थातच महाबळेश्वर, दर 15 दिवसांनी गावाला जाणं आणि ते सारे पुरावे प्रकार हे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांच्याच बाबतीत घडतायत, घडले आहेत, हे उघड आहे. त्यामुळे अजितदादांचे आरोप थेट एकनाथ शिंदे यांच्यावर आहेत आणि आता त्या दोघांमध्ये शीतयुद्धाला सुरुवात झाली आहे. त्याचे गंभीर परिणाम त्या दोघांना, त्या एकमेकांना एकमेकांशी नक्कीच भोगावे लागणार आहेत. ते एकमेकांवर तुटून पडले आहेत. आता हे प्रकरण सहजासहजी मिटणार नाही, शांत होणार नाही. प्रसंगी त्या फडणवीसांनी मध्यस्थी केली तरीही. आता मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की अजितदादांनी जे पेरलं ते उगवलं आहे. त्यावर मी पुन्हा पुराव्यांसहित नक्कीच काही मुद्दे मांडणार आहे. पण मला आठवतो तो 1990चा काळ. शरद पवारांनी आपला राजकीय वारसदार पुढे आणण्यासाठी मोठी घाई केली. त्यांनी अजितदादांना अचानक राजकारणात फार मोठं केलं. दादांना बोट पकडून त्यांनी मुंबईत आणलं आणि याच अजितदादांनी शरद पवारांचा थेट हात पकडला. ज्या शरद पवारांनी अत्यंत विश्वासानं या अजित पवारांना खांद्यावर घेतलं, त्याच अजित पवारांनी आपल्या काकांच्या कानात मुतून ठेवलं. नक्कीच शरद पवार अस्वस्थ झाले. आपण चुकीची निवड केली आहे, आपण वारसदार चुकीचा निवडला आहे, हे शरद पवारांच्या फार पूर्वी लक्षात आलं होतं. पण तोपर्यंत वेळ निघून घेतली होती. अजितदादांनी शरद पवारांवर, त्यांच्या पक्षावर आणि एकंदरीत शरद पवारांच्या सभोवतालचे जे नेते होते, कार्यकर्ते होते, त्या साऱ्यांवर पकड घेतली होती. म्हणूनच अजितदादांना वठणीवर आणण्यासाठी, प्रसंगी त्यांच्याशी दोन हात करण्यासाठी शरद पवारांनी पुन्हा एकदा मोठी चूक केली. त्यांनी सुप्रिया सुळेचं अमेरिकेत चांगलं चाललं होतं, व्यवस्थित गुंतवणुकीचं सारं भान त्या जावयाला होतं. त्यानं तोपर्यंत व्यवसायावर कमांड घेतली होती. सुप्रिया सुळेंना येथे आणण्याची गरज नव्हती, पण शरद पवारांचा कॉन्फिडन्स इथे चुकला. त्यांना वाटलं की सुप्रिया सुळे अजितदादांच्या पुढे निघून जातील, सुप्रिया सुळे या राज्याच्या इंदिरा गांधी ठरतील. पण त्यांचा तो अंदाज चुकला. सुप्रिया सुळेंना सारं काही सोडून अमेरिकेतून भारतात परतावं लागलं ते फक्त अजितदादांना दोन हात करण्यासाठी किंवा अजितदादांना पुढला वारसदार म्हणून शह देण्यासाठी. पण येथे अजित पवारांचं जे पारडं होतं ते जड ठरलं. शरद पवार चुकले आणि सुप्रिया सुळे यांची अवस्था परीक्षित सहानीसारखी झाली. तो बलराज सहानी अतिशय बलाढ्य, अभिनयामध्ये त्याचा हात कोणी धरणारं नव्हतं, परंतु त्याच बलराज सहानीचा मुलगा परीक्षित सहानी अमिताभच्या अभिषेकसारखा निघाला. अभिषेक तरी बरा, त्यावरूनही त्याला फार खाली यावं लागलं. कुठेतरी त्या चरित्र भूमिका निभवता निभवता कसंबसं त्या बलराज सहानी पोट भरलं. सुप्रिया सुळे फारशा वेगळ्या नाहीत. शरद पवारांचा अंदाज चुकला आणि त्यांनी अजितदादांचं महत्त्व वाढत गेलं. त्याच अजित पवारांनी त्यांना धोका दिला, बाहेर पडले. आज विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. शरद पवारांचे सारे अंदाज चुकत आहेत. रोहित पवार हे देखील फारसे भरवशाचे नाहीत असा अंदाज केव्हाच शरद पवारांना आल्यामुळे बघा ते कधीही रोहित पवारांचं उघड समर्थन करत नाहीत, उघड कोड कौतुक करत नाही. किंबहुना रोहित पवार यांना माझ्याकडे फारसं स्थान नाही हेच त्यांच्या बोलीभाषेतून जाणवत असतं. तीच नेमकी वस्तुस्थिती आहे. युगेंद्र पवारांना पुढला वारसदार म्हणून शरद पवारांनी जवळ केलं नाही. पुन्हा तेच सुप्रिया सुळे पद्धतीनं त्यांनी युगेंद्रला त्या अजितदादांशी दोन हात करण्यासाठी पुढे आणलं आहे. अर्थात जोपर्यंत अजितदादांचं राजकीय अस्तित्व जाणवत आहे तोपर्यंत युगेंद्र देखील अजित पवारांना बाद करू शकणार नाही. एक मात्र नक्की, अजित पवारांची पुढली पिढी त्यात त्या राजकीय जीवनामध्ये 100% टिकणार नाही.
अजित पवारांना देखील ते माहीत आहे. आणखी एक खळबळजनक गंमत तुम्हाला सांगतो. अचानक 3-4 दिवसापूर्वी मुंबईच्या महापौर पदासाठी नवीन नाव पुढे आलं आहे. तुम्हा आम्हा कोणालाही ते माहीत नव्हतं, कोणाच्याही ते लक्षात आलेलं नव्हतं. पण उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या परवानगीनं एक वाक्य बोलून गेले आहेत की मुंबईचा महापौर आदित्य ठाकरे असेल. एक नक्की लक्षात घ्या, हे उद्धव आणि राज ठाकरे या दोघांनाही माहीत आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधात आपल्या घरातला कुटुंब सदस्य महापौर करणं शक्य नाही आणि तेथेच सारी गुपितं घडलेली आहेत, लपलेली आहेत. मित्रांनो, उद्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघं बाजूला पडून कदाचित हेच घडणार आहे की पुन्हा एकदा मातोश्री आणि भाजप महायुती तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्यांच्या सोबतीला राज ठाकरे असतील. म्हणूनच पुढला महापौर आदित्य ठाकरे हे कॉन्फिडंटली मोठ्या आत्मविश्वासानं जाहीर करण्यात आलं आहे. त्यात फार मोठं तथ्य आणि सत्य आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.